मित्रांनो, सध्या हमारे जो महाराष्ट्र में जो है ना, ऐसे इस तरह की जो खेती होती है, देखो अभी माहौल देखो आप, पूरा चेंज हो रखा है, खतरनाक माहौल बन चुका है. पीछे देखो. माझ्या सायकलला जी बॅग होती का बाकी बॅग होती ती कुठे इथं बाकी सगळे राज्य हिंडून आलो, सगळं काही हिंडून आलो, राजस्थान, पंजाब, सगळं सगळं. पण हे बघू शकता इथं बिकानेर स्वीट्स बेकर्स. आमच्या रा- महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त राजस्थानी लोकांचे स्वीट्सचे दुकान बघायला भेटतील तुम्हाला. सहा महिने, चार महिने झाले माझा पेमेंट फक्त आधार ओ टी पी एक सांगायचा होता तो, आणि तो ओ टी पी न सांगितल्यामुळे माझा चार महिन्याचा पेमेंट तसंच राहिलं मित्रांनो, आलं नाही मला. तर बरं झालं मी आता गावाकडे आलो, नाही तर अजून नसतो आलो तर अजून दोन तीन महिन्याचे तेवढेच चार पाच हजार रुपये माझे गेले असते व्हायला. मतलब ये ज़्यादा फेमस है हमारे यहाँ कालिका देवी. मतलब हमारे जो मेरा जो अम, तालुका है ना, उस तालुके में जो है ना, मेरा तालुका पड़ता है शिरूर का साथ, यहाँ का मैं रहने वाला हूँ. हमारे जो कपड़े बनते हैं उससे उससे धागा धागा जो होता है ना, धागे का पेड़, मतलब कपासी कपासी कापूस बोलते हैं उसको हमारे यहाँ, वो लगाते हैं इधर. और उसके बाद जो जिसको मतलब अलग अलग जो जिनको जो जो पिक लेना है वो पिक ले सकते हैं, जैसे कि अ, कांदा हो गया, मतलब प्याज हो गया और अ, आलू हो गए. Hello guys, welcome back to another video. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि आज मी बॅग बिग टाकून कुठे चाललो माहिती आहे का? मी चाललो आहे तालुक्याला, म्हणजे तालुका शिरूर कासार तालुका येतो आम्हाला. तर डॉक्युमेंटचं काम करण्यासाठी चाललो आहे मी. आणि सकाळ सकाळी बाहेर आलो आणि बाहेर आलो जी आहे ना, तुम्हाला हे लक्षात असेल बघा, हवं की पाऊस पडल्यावर हे जावं की काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा, छत्री म्हणलं जातं गावाकडे जे आहे ना, याला छत्री म्हणलं जातं. पण ते सुकून गेलं. सकाळी उठलो होतो का मी त्यावेळेस एवढं सुंदर म्हणजे हे झालं होतं असं सकाळ सकाळ नाही का, असं हिरवं हिरवंगार अशी छत्री छत्री टाईप झालं होतं. तर असं काहीतरी मित्रांनो. आणि नजारा बघा फक्त एकदा गावाकडचा नजारा बघा दोस्तों हमारे यहाँ का. देखो, मैं जहाँ रहता रहता हूँ ना, वहाँ का नज़ारा एक बार देख लो, गाँव का, महाराष्ट्र का. तर बरेच लोकांच्या कमेंट येत होत्या, आपल्या बऱ्याच मित्रांच्या कमेंट येत होत्या की म्हणत होते की तू मराठी असून हिंदी का बोलतो? तुम्हाला मी लय बरं सांगितलं तरी तुमच्या डोक्यात बसणार मित्रांनो की बऱ्याच लोकांना मराठी येत नाही, हिंदी लोकांना जे आपले हिंदी व्हिडिओ पाहतात तर त्यांसाठी हिंदी पण थोडं थोडं बोलणं महत्त्वाचं आहे. कारण महाराष्ट्र ज्यावेळेस कधी फेमस होऊ शकतो किंवा आपले मराठी माणसं कधी फेमस होऊ शकतात माहिती आहे का? ज्यावेळेस आपण हिंदीमधून त्यांना सांगू शकतो की मी महाराष्ट्राचा आहे, मी इथं आलो, मी तिथं आलो, समजलं का? हे परत परत सांगणार नाही मी. आणि हिंदीमधून पण व्हिडिओ बनवणार आहे. आणि रताळ्यांनो, अशा गोष्टी असतात. हां, समजलं का? जास्त शान होणं तर मग मी लय बेकारी जाऊन आता येड्याम करत असतो. मित्रांनो, मस्तपैकी निघालेलो आहे आपल्या भाऊच्या गाडीवर आणि मस्त चाललोय शिरूरला. त्याला काय होतं बघा आता. आणि भाऊ म्हणतो व्हिडिओ काढ नका. आता एकच असतं, नवीन कॅमेरा समोर आल्यानंतर जे ना लोकांना नवीनच वाटतं, तसं भाऊला नवीन वाटलंय. आणि आम्ही चाललो आता शिरूरला मस्तपैकी. फक्त राहा व्हिडिओमध्ये आणि बघूत काय होतं काय नाही. आज गावाकडचे जे माझे ब्लॉग आहेत ना, ते एकदम मस्त आणि ओरिजिनल ब्लॉग राहते. कारण बाहेर जे ब्लॉग बनवतोय ना मी, तर ते ब्लॉग मित्रांनो बरोबर वाटत नाही ते. तर आता जे ना, आता हे जे ब्लॉग आहेत ना, हे मस्त आहेत एकदम, काय अडचण नाही. मित्रांनो, मी आलेलो आहे शिरूर कासारमध्ये. पण विषय काय झाला माहिती आहे का? इथं मी काढलेलं आहे आपलं ए टी एमचं काम होतं, तेवढं झालं आहे माझं. दुसरं मी विचारून पाहिलं माझं U D I D card आणि ते सगळ्या गोष्टी, तर त्याचं काम करायला थोडा वेळ लागणार आहे. आणि ते काम आपण जिथं फोटो फिटो काढतात पासपोर्ट साईजचे तिथं ते काम होऊ शकतं मित्रांनो, इथं नाही होऊ शकत. तर हे शिरूर कासार गाव आहे मित्रांनो, जे की बीड जिल्ह्यामध्ये येतं, तालुका पडतो हा शिरूर कासार म्हटलं जातं त्याला. आणि मी सध्या शिरूर कासारमध्ये आमच्या तालुक्यामध्ये, माझा तालुका शिरूर कासार आहे, जे की महाराष्ट्रामध्ये एक तालुका आहे, बीड जिल्ह्यामध्ये येतो. आणि बीड जिल्हा आमचा हा पूर्ण ग्रामस्थ एरिया म्हणून ओळखला जाणारा, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा एक ठिकाण आहे. तर असं काहीतरी मित्रांनो. तर चला जाऊया, तुम्हाला एक हँडिकॅपचं काम आहे माझं यू डी I डीचं. तर जे सरकारी गव्हर्नमेंट जे संजय गांधी निराधार योजना जे असते, संजय गांधी निराधार, तर त्या संजय गांधी निराधार योजनेचं जे पंधराशे रुपये का जे हजार रुपये जे असेल पेमेंट, ते माझं चार महिने झाले पेमेंट पडलेलं नाही आहे. माझ्या सायकलला जी बॅग होती का बाकी बॅग होती ती कुठे इथं बाकी दिसते का तुम्हाला मधली, तर ह्याच दुकानामधून घेतली तुम्ही बघा. आणि हेच ते दुकान आहे जिथून मी बॅग घेतली होती, आपल्या सायकलची फाटली होती ती, पण बऱ्याच दिवस टिकले मस्तपैकी. दोस्तों, जिन जिन भाई को मराठी समझ में नहीं आती उनके लिए मैं स्पेशल हिंदी में बात करता करता रहता रहता हूँ. ये देखो भाई, ये है हमारे गांव का तालुका, इसका नाम है शिरूर कासार, कालिका रोड, श्री कालिका देवी महाद्वार शिरूर कासार. मतलब ये ज़्यादा फेमस है हमारे यहाँ कालिका देवी. मतलब हमारे जो मेरा जो तालुका है ना, उस तालुके में जो है ना मेरा तालुका पड़ता है शिरूर कासार, यहाँ का मैं रहने वाला हूँ. मेरा तो मैं अभी यहाँ पे आया था. ये देखो, ये है श्री कालिका देवी महाद्वार शिरूर कासार का, देख सकते हैं. तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे आपल्याला, ज्यांना ज्यांना माहिती ते सगळे राज्य हिंडून आलो, सगळं काही हिंडून आलो, राजस्थान, पंजाब, सगळं सगळं. पण हे बघू शकता इथं बिकानेर स्वीट्स बेकर्स, आमच्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त राजस्थानी लोकांचे स्वीट्सचे दुकान बघायला भेटतील तुम्हाला महाराष्ट्रामध्ये, कारण ते राजस्थानी लोक जे आहे ना जास्त महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ते पण त्यांचे असले दुकान असतात, बघू शकता स्वीट्स. फुकट प्रमोशन चालू सध्या. तर ते ओ टी पी आत्ता मी यांना म्हणजे आधार लिंक असल्यामुळे जे ना माझा प्रॉब्लेम येत नाही कधी कधी, पण सहा महिने चार महिने झाले माझा पेमेंट फक्त आधार ओ टी पी एक सांगायचा होता तो, आणि तो ओ टी पी न सांगितल्यामुळे माझा चार महिन्याचा पेमेंट तसंच राहिलं मित्रांनो, आलं नाही मला. तर बरं झालं मी आता गावाकडे आलो, नाही तर अजून नसतो आलो तर अजून दोन तीन महिन्याचे तेवढेच चार पाच हजार रुपये माझे गेले असते व्हायला. तर आता मी आधार लिंक केलं आहे आणि ओ टी पी दिला त्यांना, तर ओ टी पी दिल्यामुळे मला आता पेमेंट पडू शकतं. जर नाही पडलं तर आहेच आपलं लवकरात लवकर येऊन परत परत चेक करतो. आणि खूप प्रॉब्लेम असते तर अपडेटमध्ये राहावं लागतं. कोणत्या गोष्टी सरकारी गव्हर्नमेंट ज्या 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 सवलती असतात ना त्या सवलतीला जे आहे ना कधी पण तुम्ही एक लक्षात ठेवा, जेवढं तुम्हाला अपडेट करता येईल कोणत्या गोष्टी तेवढे अपडेट करीत जा, कारण लवकरात लवकर तुमचे कामं होत राहते.
तुम्ही जर नजरअंदाज केला किंवा त्या टाळल्या तर तुमचे काम होणार नाहीत, असं काहीतरी आहे. तर मी आता इथं आलो होतो आणि मी पूर्ण जे आहे ना सगळे काम माझे कसे असतात माहिती आहे का, जसे की तुम्हाला माहिती तुमचा रोहित शर्मा रिटायरमेंट घेतली बरं का तुमच्या रोहित शर्मानी, पण कामं आहेत इथं. तर चला काही अडचण नाही, झालं आहे आपलं एक एक काम होत चाललं आहे. आता ए टी एमचं फक्त दोन ए टी एम हरले होते माझे, ते दोन्ही ए टी एम मला काढायचे लवकरात लवकर बँकेत जाऊन. आणि आतमधून तुम्हाला सांगतो तहसील कार्यालय असं आहे, बाहेरून ख दिसाल तसं आहे बरं का, पण आतमधून पण थोडंसं जुनंच झालं आहे. नमस्कार दोस्तों, मैं Vaijinath bade दो मिनट वहाँ से निकालता हूँ. देखो एक हाथ से इतनी परेशानी होती है दोस्तों, बहुत गर्मी है हमारे, अरे कैमरा भी बहुत ज़्यादा गर्मी है महाराष्ट्र में, इतनी ज़्यादा गर्मी है. लेकिन अभी कल जो है ना थोड़ी सी बारिश गिरी थी, अब इसकी वजह से थोड़ी सी कम हो चुकी है. लेकिन एक हाथ से ये आपका भाई, आपको पता है, एक हाथ से कहीं भी घूम सकता है भाई, कहीं भी मुसीबतें हो कुछ भी हो. तो दोस्तों ये आप सामने देख रहे हो ना, ये है हमारे महाराष्ट्र का, वो भी बीड जिले का शिरूर कासार का तहसील कार्यालय, बहुत ही पुराना हो चुका है. हे बघू शकता मित्रांनो, खूपच जुनं झालं आहे. हेच आपलं तहसील कार्यालय. फक्त मला एक विनंती सरकारकडं, हेच तहसील कार्यालय शिफ्ट काय तसं ऑलरेडी शिफ्टची जागा वगैरे सगळं मंजूर झालेलं आहे, फक्त बांधकाम करायचं राहिलेलं आहे आणि लवकरात लवकर बांधकाम करून घ्यावं. खूपच जुनं आहे, बघू शकता झाडं फिडं सगळं काही जुनं झालेलं आहे इथं. आणि तहसील कार्यालय पूर्ण जुनं झालेलं आहे, हे बघू शकता खिडक्या फिडक्या बांधकाम सगळं काही जुनं आहे, पण काम चांगलं आहे आमच्या बीड जिल्ह्यामधलं तहसील ह्या कार्याचं शिरूर कासारचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आहे ना, मी आलेलो आहे आज तहसील कार्यालयामध्ये, मग थोडंसं काम होतं. माझा अपंगाचं जी फाईल असती म्हणजे क कोणती माहिती आहे का, म्हणजे पंधराशे रुपये संजय गांधी निराधारचं जे पेमेंट पडत असतं आपल्याला दर महिन्याला म्हणा का आपण, तर ते माझं कमीत कमी चार महिने झाले पेमेंट पडलेलं नाही आहे. तर त्या कारणामुळे मला यावं लागलं मला तहसील कार्यालयामध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच दिवसानंतर मी चार महिन्यानंतर आपल्या तहसील कार्यालयामध्ये आलेलो आहे, बघू शकता पाठीमागं. आणि मला महत्त्वाचं काम जे आहे ना माझं हँडिकॅपचं काम असते आणि अपंगाचे कामं जे आहे ना गव्हर्नमेंटने सरकारने अपंगाचे कामं लवकर लवकर करायला पाहिजे. तर कधी कधी काय होतं माहिती आहे का, आतमध्ये चार चार वर्षाच्या फाईल पडलेल्या असतात, ते अजून ते कामं पण राहतात तर तसेच रा राहून देत, त्यांना विचारात घेत नाही, तर हाती घेत नाही, तर त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करीत नाही. तर आणि गव्हर्नमेंटने ते सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे, कारण अपंग माणूस जे आहे ना अपंग माणूस जे आहे ना जास्तीत जास्त चकरा मारू शकत नाही. आमचा कॅमेराला काय होतं का, जास्तीत जास्त चकरा मारू शकत नाही अपंग माणूस, त्यामुळं सरकारने ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. तर फायनली तुम्हाला हे सांगत होतो मला की मी आलेलो आहे तहसील कार्यालयामध्ये आणि ते माझं काम होतंय का नाही. मित्रांनो सध्या हमारे जो महाराष्ट्र में जो है ना ऐसे इस तरह की जो खेती होती है, देखो अभी माहौल देखो आप, पूरा चेंज हो रखा है, खतरनाक माहौल बन चुका है. पीछे देखो नांगरट चालू आहे मित्रांनो, नांगरट पाहिले का? ट्रॅक्टर नांगरट नाव घे बघा सकता. तर हे नांगरट असे मित्रांनो, तो थोड़ा हिंदी में बात करता हूँ दोस्तों. ये नांगरट ऐसे है दोस्तों, ये ज़मीन को जो है ना थोड़ा सा ठीक किया जाता है, नीचे की ज़मीन ऊपर, ऊपर की नीचे करी जाती है. इसमें जो है ना ज़्यादातर हमारे महाराष्ट्र में ज़्यादा उसमें जो होता है ना आ, हमारे जो कपड़े बनते हैं उससे उससे धागा धागा जो होता है ना, धागे का पेड़ मतलब कपासी कपासी कापूस बोलते हैं उसको हमारे यहाँ, वो लगाते हैं इधर. और उसके बाद जो जिसको मतलब अलग अलग जो जिनको जो जो पीक लेना है वो पीक ले सकते हैं, जैसे कि कांदा हो गया, मतलब प्याज हो गया और आलू हो गए, मतलब हर तरह के गे, गेहूँ हो गए, सारे मतलब जो भी जिनको जिनको वो लगाना है ना वो लगा सकते हैं, ये होता है. और देखो ज़मीन को जैसे ऊपर नीचे किया जाता है, ऊपर से नीचे ऐसे मतलब ऊपर नीचे किया जाता है और ट्रैक्टर के थ्रू. ये देखो ट्रैक्टर, अभी पूरा नेचर देखो कैसा हो चुका है भाई. हमारे यहाँ ज़्यादा बारिश नहीं होती, ज़्यादा मतलब बारिश के टाइम में होती है, लेकिन अभी कम होती है. अभी कम होने के कारण ज़्यादा पानी भी नहीं रहता. ये देखो मेरा दोस्त ही है ट्रैक्टर वाला, ये देखो ये देखो ऐसा होता है. हाँ करता हूँ से. ये देखो दोस्तों इस तरह का,
Like, follow, subscribe.
दोस्तों इस तरह होता है जो भी होता है जो. दोस्तों मैं आपको बताने वाला हूँ कि महाराष्ट्र में खेती कैसी होती है. देखो यहाँ ये ट्रैक्टर अभी खेती मतलब खेती में काम जो भी हो रहा है ना महाराष्ट्र में, आपको अपडेट देता रहता हूँ. ये देखो अभी शाम हो रहा है और हमारा यहाँ गांव में जो है ना ये ट्रैक्टर मस्त अपना, ये देखो ये देखो हो जाए सारा जो भी अलग अलग तरीके का जो भी पीक होता है ना वो सब ट्रैक्टर उसको ज़मीन को ठीक करता है रेती को, और उसके बाद यहाँ के यहाँ पे पीक ले लिया जाता है दोस्तों. ये होता है महाराष्ट्र का खेती.
फायनली मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यावर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब नाही झालं वाढत नाहीत आपले रताळ्यांनो. तुम्हाला मी लय बारे सांगितलेलं, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, करून टाका. खाली सबस्क्राईबचं बटन आहे, दाबून टाका. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून मी जे बनवतो ना व्हिडिओ ते तुम्हाला भेटून जाते सर्वात पहिले. आणि बेल आयकॉन विसरू नका. बेल आयकॉन ऑन केल्याने काय होतं माहिती आहे का, मी जे व्हिडिओ बनवतो तुम्हाला नोटिफिकेशन पडतं आणि तुम्ही लगेच बघू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया मित्र उद्याच्या छान प्रकारच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching. Bye मित्रांनो.